शाहू महाराज शिक्षा के महत्व को समझते थे और कहते थे कि शिक्षा ही मनुष्य की गरीबी की जड़ है। इसीलिए उन्होंने प्राथमिक शिक्षा पर अधिक जोर दिया। 1917 में उन्होंने अनिवार्य और निःशुल्क प्राथमिक शिक्षा अधिनियम बनाया। जो माता पिता अपने बच्चों को स्कूल नहीं भेजते थे, उन पर 1 रुपया प्रति माह जुर्माना लगाया जाता था। खास तौर पर
Today I am here to speak a few words about Chhatrapati Shahu Maharaj. Chhatrapati Shahu Maharaj was a true democrat and social reformer. He was born on 26 June 1874 in Kagal village of Kolhapur. Shahuji was also known as the Chhatrapati Rajarshi Shahu Maharaj, and his original name was Yashwantrao. He was the first Maharaj of
तुझ्याच गुणाची या जन्म कीर्ती ही गाऊ. राजर्षी शाहू, राजर्षी शाहू, लोकराजा तू. राजर्षी शाहू, राजर्षी शाहू, रयतेचा राजा.
मंदिर सभा मंडपाची उभारणी कोणत्या जलदुर्गामध्ये करण्यात आली? अगदी बरोबर, छान. या ठिकाणी सिंधुदुर्ग टीमनेच उत्तर दिलेलं आहे. सिंधुदुर्ग बरोबर. नावाला सार्थक असं त्यांनी केलेले आहे. उत्तर सिंधुदुर्गच आहे, टीमचं नाव पण सिंधुदुर्गच आहे. यानंतर पुढचा प्रश्न, गोवध बंदी कायदा कधी आणला? साईश्वरी.
1919.
पन्हाळा टीम, अगदी बरोबर, छान उत्तर दिलेलं आहे. जोरात टाळ्या वाजवायच्या बाकीच्या टीमनी. पुढचा प्रश्न आहे, शाहू महाराजांच्या वापरातील संग्रहालय कोठे आहे? नुसरत. अगदी बरोबर, छान. राधानगरी टीमला +2. आणि आता शेवटचा प्रश्न या फेरीमध्ये. बघा, गुण वाढवायचे असतील तर नीट उत्तर द्या. हा, अगदी सोपा आहे प्रश्न. शाहू महाराजांची स्मृती शताब्दी कधी होते? साईश्वरी. साईश्वरी, पन्हाळा टीम.
6 मे 2022.
रंकाळा टीम राहिली आहे आणि यांच्यापेक्षा अगदी 2 गुणांनी आघाडीवर राहिलेली आजची विजेता टीम आहे टीम पन्हाळा. पन्हाळा टीमचं सर्वांच्या वतीने हार्दिक हार्दिक अभिनंदन.